नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. लोकसभेचं हिवाळी अधिवेशनाचं हे सत्र चालू होऊन जवळजवळ सात आठ दिवस झाले, पण रोजच अडानीच्या नावाने हंगामा आहे, हाऊस चालत नाही आहे. आणि आता राहुल गांधींवर सारखे आरोप लागतायत की राहुल गांधी अडानीवर प्रश्न विचारून देशाच्या विकासाला कुठेतरी खोडा घालण्याचा प्रयत्न करतायत. अडानीचा विकास म्हणजे देशाचा विकास असं एक अद्भुत नवीन डेफिनेशन सत्ता पक्षांनी सुरू केलेलं आहे. पण अडानीची एक फारच चांगली सनसनीखेज बातमी आज कळाली, ती म्हणजे मागच्या एका महिन्यापूर्वी अमेरिकन सरकारने अडानीच्या विरुद्ध वॉरंट काढला आणि त्यांच्यावर आरोप लावले की अमेरिकेमध्ये जी गुंतवणूकदार आहेत, गुंतवणूकदार जे इन्व्हेस्टर्स आहेत, त्या इन्व्हेस्टरला अडानींनी फसवलं, त्या इन्व्हेस्टरला खोटी माहिती पुरवली आणि ती माहिती पुरवण्यासाठी किंवा ती खोटे खोटे ॲग्रीमेंट करण्यासाठी जवळजवळ दोन हजार करोड रुपये पेक्षा जास्त लाच अडानींनी सरकारी कर्मचाऱ्यांना दिली ती भारतामध्ये, आणि जवळजवळ त्यातली एक हजार सातशे पन्नास कोटी रुपये तर आंध्र प्रदेशमध्येच दिली गेली. आता हे थोडं प्रकरण मी तुम्हाला सांगतो. दोन कंपन्या आहेत, अडानी ग्रीन्स आणि अझोर पॉवर अडानीच्या. या दोन्ही कंपन्यांनी अमेरिकेच्या स्टॉक मार्केटमध्ये लिस्टिंग करून तिथे सांगितलं की आम्ही ग्रीन पॉवर म्हणजे सोलार पॉवर भारतात बनवणार आणि वितरित करणार, यात भरपूर प्रॉफिट आहे आणि आमच्याकडे जवळजवळ बाबा बारा गिगावॉट पॉवर जनरेशनच्या प्रोजेक्टची परमिशन, लायसन्स भारत सरकारने आम्हाला दिलेलं आहे. पण तुम्ही जरी पॉवर उत्पादन उत्पादन करत असाल, वीज उत्पादन करत असाल, तरी ते घेणार कोण तुमच्याकडनं? जर ती उत्पादन कोणी घेतलं नाही तर मग तुम्ही बंद व्हाल. मग अशा वेळेला वेगवेगळ्या राज्यासोबत करार झाल्याचं अडानींनी सांगितलं आणि ते करार केले. पण जो पॉवर प्रोजेक्ट अजून सुरूच झाला नाही त्याच्यासाठी असे करार कसे होऊ शकतात, म्हणून अमेरिकन एजन्सीनी थोडे त्याच्यात तहकीकात केली, इन्व्हेस्टिगेशन केलं आणि मग त्यांना कळलं की त्यात बरीचशी लाच लुचपत देऊन ही ॲग्रीमेंट केल्या गेलेली आहे. आता ही तर झाली जुनी कथा.
या कथेला नवीन अध्याय जोडला गेला. तो अध्याय म्हणजे भारत सरकारने चौतीस हजार करोड रुपयावर अडाणीसाठी पाणी सोडलं. ते कसं आता मी तुम्हाला सांगतो. अडाणीचे हे जे पॉवर प्रोजेक्ट आहेत ते गुजरातमध्ये आहेत. गुजरातमध्ये सौर ऊर्जावरनं अडाणी वीज तयार करणार आणि ती वीज आंध्रामध्ये विकणार. आता गुजरातमधनं आंध्रामध्ये वीज पाठवायची म्हणजे केंद्र सरकारचं जे वायरिंगचं ग्रीड आहे, म्हणजे ज्या लाईन्स आहेत टाकलेल्या त्या वापराव्या लागतील. त्याचं चार्जेस, ग्रीड चार्जेस एका राज्यावरनं दुसऱ्या राज्यावर वीज पाठवण्यासाठी केंद्र सरकार घेतं आणि गुजरातमधनं आंध्र प्रदेशला ती वीज जाते त्यावर ऐंशी पैसे प्रति युनिट हे चार्जेस आहेत. म्हणजे एका वर्षाला आंध्र प्रदेश म्हणजे त्या चार्जेसच्या पाठी म्हणजे अडाणीकडनं घेतलेला वीज आंध्र प्रदेशनी गुजरातमधनं जी आंध्र प्रदेशला जाते त्यासाठी जवळजवळ केंद्र सरकारला ती एक हजार तीनशे साठ करोड प्रत्येक वर्षाला मिळतील. आणि आंध्र प्रदेश सरकारनी जे ॲग्रीमेंट केलंय ते आहे एक हजार सातशे करोड युनिटचं. त्या हिशोबाने पंचवीस वर्षात चौतीस हजार करोड रुपये केंद्र सरकारला ग्रीड चार्जेस मिळतील या डीलमधनं. पण आंध्र प्रदेश गुजरातमधनं का वीज घेणार? त्यांना घ्यायचीच असेल, कारण प्रत्येक राज्यामध्ये एक कायदा पण केंद्र सरकारने काढला वीज खरेदीमध्ये की प्रत्येक राज्य सरकार जेव्हा वीज खरेदी करतं तेव्हा काही त्या टक्के ती वीज सौर ऊर्जा किंवा पवन ऊर्जा अशी असली पाहिजे, काही टक्के, हे कंपल्सरी आहे. म्हणजे तुमच्या राज्यात आंध्र प्रदेशनी आंध्र प्रदेशमध्ये निर्मित होणारी जर आंध्र प्रदेशमधला शंभर युनिट रोज लागत असेल तर त्या दहा या पंधरा टक्के ही त्यांनी सोलार म्हणजे सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा इथनं घेतली पाहिजे, असा कायदा होता. आता काय झालं, आंध्र प्रदेश सरकार नडलं, अहो आम्हाला वीज एवढी महाग पडते, कोण घेणार? हे ऐंशी पैसे म्हणजे आता एक हजार तीनशे साठ करोड प्रत्येक वर्षाला आम्हाला आम्ही का द्यायचे, त्याच्यापेक्षा आम्ही राज्यातच वीज घेऊया.
मग अडानी सेठनी आपले हलवलेच असतील. एकाएकी सरकारनी एक नवीन ऑर्डर काढली. ती ऑर्डर निघते एकतीस म्हणजे एकतीस तीस नोव्हेंबरला, सॉरी तीस नोव्हेंबरला एक ऑर्डर निघते दोन हजार एकवीस साली आणि एक डिसेंबरला आंध्र प्रदेश करार करतं अडाणीसोबत. ती ऑर्डर काय म्हणते? ती ऑर्डर ही म्हणते की गुजरातमधनं जे अडानी सेठ वीज आंध्र प्रदेशला देईल त्यात हे ऐंशी पैसे जे आहेत पर युनिट हे आम्ही माफ करतोय त्या दोन कंपन्यांना, अडानी ग्रीन आणि अवझर पॉवरला. ही वीज जी आंध्र प्रदेशला दोन रुपये एकोणपन्नास पैसे मिळते ती ऐंशी पैसे जोडून तीन रुपये एकोणतीस पैशाला मिळाली असती. त्यामुळे जसं यांनी ऐंशी पैशाचं ते पर युनिटचं क्लॉज रद्द केलं, खास करून फक्त या दोन दोन कंपन्यांसाठी आंध्र प्रदेश सरकारला, दुसऱ्या दिवशी आंध्र प्रदेश सरकारने अग्रीमेंट साईन केलं. आता हे चौतीस हजार करोड का माफ केले? आणि दुसरी गोष्ट, त्या ऑर्डरमध्ये एक अजून क्लॉज आहे, तो हा की जे आर पी ओ म्हणजे रिन्युएबल पॉवर ऑब्लिगेशन या योजनेतहत राज्य सरकारला आपल्याला जेवढी वीज लागते त्या विजेच्या काही टक्के रिन्युएबल एनर्जीमधनं घ्यावी लागते, ती तुम्ही गुजरातमधनं येणारी वीज सुद्धा त्याच स्कीमच्या खाली घेऊ शकता. आता हे जेव्हा बाहेर आलं चौतीस हजार करोडचं घबाड, की कसं केंद्र सरकारने चौतीस हजार करोडावर पाणी सोडलं अडानी सेटसाठी, तेव्हा अडाणीकडनं वक्तव्य आलं की अरे बाबा, हे चौतीस हजार करोड आम्हाला माफ नाही झाले, हे त्या आंध्र प्रदेश सरकारला द्यायचे होते. त्यांची जी वीज कंपनी आहे, डिस्कॉम जे काही असेल ते, त्यांना फायदा झाला, आमच्यावर का ओरडतात? आणि हे आम्हाला याच्यासाठी केलं की लेवल प्लेइंग फील्ड म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये वीज निर्माण करणाऱ्या कंपन्यांच्या सोबत आमचं ते एक विसंगती नको म्हणून एका समतलावर आणण्यासाठी केंद्र सरकारनेही केलं, बरोबर आहे. पण जर हे ऐंशी पैशाचा चार्ज असता तर काय आंध्र प्रदेशनी तुमची वीज घेतली असती का? केंद्र सरकारनी आंध्र प्रदेशला अडाणीची वीज खरेदी करण्यासाठी चौतीस हजार करोडची सबसिडी दिली असं मानायचं.
आंध्र प्रदेश सरकारला केंद्र सरकारने एवढी दर्यादिली याच्यासाठी दाखवली की त्यांना अडाणीची वीज तिथे विकायची होती. केंद्र सरकार अडाणीची मार्केटिंग मॅनेजर आहे का? हे चौतीस हजार करोड रुपये माफ झाले ते फक्त अडाणी ग्रीन्स आणि अवजर पॉवरला का? बाकी देशात ज्या पॉवर कंपन्या आहेत त्यांना पण हे इंटरस्टेट चार्जेस तुम्ही माफ करणार का? केलेत का? नाही. दुसरी अडाणीचं धांदत खोटं बोलतोय गौतम अडाणीचा ग्रुप, ते हे की लेवल प्लेइंग फील्ड. का level playing field? Adani power project कुठे सुरू केला? गुजरातमध्ये. नोकऱ्या कुठे मिळणार? गुजरातमध्ये. अडाणी गुजरातमधनं वीज विकेल, त्याचा जो टॅक्सेस येतील त्याचे रेव्हेन्यू कोणाला मिळेल? गुजरात गव्हर्नमेंट. गुजरात गव्हर्नमेंटमध्ये इन्व्हेस्टमेंट, गुजरातच्या लोकांना नोकऱ्या, गुजरातमध्ये रेव्हेन्यू जनरेशन. मग आंध्र प्रदेशच्या लोकांनी आंध्र प्रदेशमध्ये का प्रोजेक्ट नाही लावावा? अडाणी सेटला एवढंच जर एक हजार सातशे करोड युनिट बिजली द्यायचीच आहे वीज, तर त्यांनी मग आंध्र प्रदेशमध्ये पॉवर प्रोजेक्ट लावावा. म्हणजे ही अशी गाय खुट्याला बांधली की जिचं तोंड आंध्र प्रदेशमध्ये आहे, आंध्र प्रदेश बिचारा गवत खाऊ घालतो आणि दूध काढायचं काम गुजरात करतं, शेणखत गुजरातला मिळतं आणि चारा कोण खाऊ घालणार? आंध्र प्रदेश. अजब मोदीजी, अजब तुझं सरकार. त्यामुळे या डीलमध्ये अमेरिकेमधनं तुम्हाला पैसा हवा, तुम्ही अमेरिका गुंतवणूकदाराकडनं पैसा उकळला आणि आपलं तिथे उखळ उघडं नको पडू म्हणून असे ॲग्रीमेंट केले. त्या ॲग्रीमेंटसाठी तुम्ही लाच दिली हे अमेरिकन सरकार म्हणतंय. तुमच्यासाठी वॉरंट निघालाय अडाणी सेटचा. आणि मग पुढे हे जे ॲग्रीमेंट केले आंध्र प्रदेश सरकारनी, त्यासाठी केंद्र सरकारनी चौतीस हजार करोड रुपयावर पाणी सोडलं. मोदीजी जेव्हा आले तेव्हा चौपन्न लाख करोड कर्ज होतं देशावर, आज दोनशे पाच लाख करोड रुपये कर्ज आहे. हे कुठनं कुठनं कुठे गेले ते पैसे? हे पैसे अशा सबसिडीमध्ये जातात. हे मार्केटिंग चार्जेस आहेत. अडाणीची वीज मार्केटिंग करण्यासाठी केंद्र सरकारने केलेला खर्च आहे, जो तुमच्या माझ्या घामाच्या आणि मेहनतीच्या दिलेल्या टॅक्स मधनं जातोय. हे लोकांना कळायला हवं. अडाणीला किती एम डी डी एम एम आरनी महाराष्ट्रामध्ये डेव्हलपिंग चार्जेस कमी केले, लाख करोडपेक्षा जास्त चार्जेस डी एम एम आरनी माफ केले.
आणि आता लाडकी बहिणीला द्यायला पैसे नाही, तर आता लाडक्या बहिणा जेवढ्या दिल्या आतापर्यंत पैसा, आता त्यात छटाई होणार. गाडी आहे नको, स्कूटर आहे नको, इन्कम टॅक्स देते नको, एका घरात एकच बहीण, बाकी योजना तरी मग ही बहीण लाडकी नाही आता, कारण निवडणुका संपल्या, त्यांचं काम संपलं. पुन्हा पाच साल पाच वर्ष सत्तेत लूट झाली. अडाणी नावाच्या ही जा गोचिड लागलाय ना महाराष्ट्राला, तो किती रक्त शोषून घेईल हे तुम्ही पहा. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयांसोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.